गोवा वाले बीच पे राणी असे आमचा हिरो बघा, हिरो. किती दिवसानंतर मी बसते train मध्ये. दीड दीड वर्षानंतर C S T return.
कोणता काढलास? Okay, चलो जाऊ तिथे जाऊ.
कुठे जाऊ तिथे जाऊ.
हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ आमची झालेली आहे आणि अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आम्ही आज ब्लॉग बनवतोय, कारण की आम्हाला असा टाईमच नव्हता मिळत, तर आरामच आराम चाललेला खूप दिवसांची. निकेशची झोप त्यांनी कंप्लीट केली
एवढ्या दिवसाची माझी झोप होती ती मी आज कंप्लीट केली आणि आम्ही आज दुपारी निघालोय मस्तपैकी एकदम.
दुपारी. अरे हा ना, एकच वाज एक वाजला निघता निघता.
एक वाजलेला आहे.
आणि आज जरा आम्ही चाललोय मुं म्हणजे मुंबईमध्ये एक प्रकारे कुठेतरी असं चाललोय जरा खरेदीसाठी.
आणि Shrihan झाल्यानंतर पहिल्यांदाच चाललो आम्ही ट्रेनला,
आणि पहिला आमचा म्हणजे श्रियांचा फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे ट्रेनचा, कारण की त्याला पण सवय झाली पाहिजे म्हणून आम्ही यावेळेस गाडी न नेता ट्रेनने जाण्याचा <laughs> निर्णय घेतलेला आहे.
निर्णय घेतलेला आहे. आणि बघूया आता तो किरकिर करतोय की गप्प बसतोय की मजा करतोय.
आणि माझी पण आणि माझं पण प्रेग्नेन्सी, आपण बेबी शॉवरला गेलो ना, हा बेबी शॉवरच्या दोन दीड दोन वर्षांनी आम्ही मी ट्रेनमध्ये बसणार आहे.
हा हा त्याच्यानंतर आज म्हणजे जवळजवळ दीड वर्षाने, दीड दोन वर्षाने आम्ही
आणि आता आम्ही चाललोय खरेदीसाठी. सो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि कुठे जाणार आहोत, काय काय नाही ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो स्टे ट्यून गाईज.
पहिल्यांदा तिकीट काढून घेतो, कारण टी सीने वगैरे पकडून फाईन नको मारायला. पहिल्यांदा जागृती गेली तिकीट काढायला, उगाच लफडी नको. एकदा मला पकडला होता, त्याच्यामुळे मी डेली तिकीट काढतो.
दीड दीड वर्षानंतर C S T return.
कोणता काढलास? Okay, चलो जाऊ तिथे जाऊ, पण C S T return.
कुठे जाऊ तिथे जाऊ Return.
Finally स्टेशनला पोहोचलो, रेल्वे स्टेशनला.
फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलोय आणि मजा वाटते. किती दिवसानंतर मी बसते train मध्ये बाई. आणि श्रीयू तर आता खूप खुश आहे, पुढे कसा असेल काय माहिती. श्रीयू, ए बाबडी, कुठे आलास तू? ए गणपती,
गणपती बाप्पा आमचे शांत बसलाय ट्रेन मध्ये, बसला कसं मांडी घालून एकदम पद्धतशीर बसलेला.
त्याला मजा वाटते सगळं इकडे तिकडे इकडे तिकडे बघतोय, काहीतरी न्यू.
झोप आली, घाई आली आणि झोप.
झोप आली, झोप आली आम्हाला. आमची टायमिंग झाला झोपायच्या. ए जुगजुग गाडीमध्ये कोण बसले?
टेन्शन ना, आम्ही जाऊ शकतो ट्रेनने.
Demo demo.
Demo आहे हा, ट्रेनर आहे, विचार करा.
लागेल, एक ट्राय करावा लागेल.
ए बघ दुसरी जुगजुग गाडी, सोनी बघ जुगजुग गाडी. बघतोय बघतोय आम्ही. तर आता आम्ही फायनली पोहोचलोय कुठे
मस्जिद बंदरला. आणि ट्रेनने आज मस्त वाटलं एकदम, त्यांनी काही त्रास नाही दिला.
आणि मस्त काहीच त्यांना त्रास दिला नाही आम्हाला.
कंटिन्यू माझ्या मांडीवर बसलेला, आता कुठे पण गेलो तरी तो माझ्या मांडीवरच बसणार. तर आता उतरलोय, संध्याकाळ झालेली आहे, ऊन पण नाही जास्त, मस्त फिरतोय. तर बघा कुठे कुठे जातो.
अशीच आम्ही रॅन्डमली आलो, काय घ्यायचं असेल तर जस्ट बघूयात.
काय नाही, असे चाललोय थोडासा एक्सपिरियन्स म्हणून ह्याच्या बरोबर, कारण कुठे जर गेलो तर मग लफडा होईल ना. कुठे प्रत्येक वेळी एवढी ड्राईव्ह करून करून कंटाळा आला.
<laughs>
ट्रेनने जरा रिलॅक्स मध्ये.
ट्रेनने जायची इच्छा आहे आता आम्हाला. नेक्स्ट ट्रिप आमची ट्रेननी कदाचित असू शकेल, म्हणून आम्ही एक डेमो म्हणून तर शिवीला घेऊन आलो ट्रेनने. कुठेतरी लांबच जाऊयात म्हणून सीएसटी ला आलोय. गोवा वाले बीच पे राणी आमचा हिरो बघा हिरो.
अरे वा, Shrihan मस्त वाटतं हा, घे, हा छान वाटतं.
पहिल्यांदा त्याने गॉगल घालून आला. घरी दोन दोन गॉगल पडले तो घालत नाहीये. आणि आता बघ नो नो वा
छान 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 छान, सुंदर सुंदर सुंदर, फार छान. वाली वाली, घेऊया घेऊया.
ए नाचे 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 ढिंगी टिकल ढिंगी टिकल ढिंगी टिकल ढिंगी टिकल ढिंगी टिकल.
अरे वा,
गोवा वाले बीच पे राणी आचे.
अरे कुठला छान वाटतो, पहिला की दुसरा?
आणि कन्फ्युज झाले.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, बघू दे बघू दे बघू दे बघू दे बघू दे Shrihan बघू दे.
नो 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 ए बघा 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 बघा. I no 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 no.
ए थांब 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 थांब, बघू दे मला.
अरे गोवा वाले बीच पे.
हा मस्त वाटतो ना, छान छान छान.
तर आता आम्ही आलो हॉटेलमध्ये. खूप भूक लागलेली आहे आम्हाला आणि ह्याने मस्त झोप काढली. त्याला पण भूक लागली, क्रँकी झाला थोडासा. म्हटलं पहिले जेवून घेऊयात. आता पहिले आम्ही ऑर्डर केले आणि आता पहिले जेवू आणि मग बाकीची खरेदी. ए नो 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 नो
आणि त्याला जेवायला म्हणून आम्ही फक्त चपाती पहिल्यांदा मागवले स्टार्टरला त्याला, कारण नंतर चिडचिड नको करायला.
चपाती म्हणजे आम्हाला जेवून देईल नंतर. <laughs> मस्त फिरतोय, मजा येते कारण माझ्याकडे बाबू नाहीये, मी एकटीच आहे. मस्त अशी बॅग घातले आणि फिरते. आणि जुन्या आमच्या आठवणी, एक दुकान दिसले की आपण दोघं यायचो, इथे यायचो, असं हे करायचं ते करायचं चाललेलं आहे. आणि यावेळेस आम्ही बाबूला घेऊन पहिल्यांदा आलोय आणि मस्त निकेश माझ्याकडे बाबू माझ्याकडे बाबू बाबू आमचं असंच चालू आहे.
एकटाच घेत मी फिरतोय. ह्याच्या अगोदर एवढी मजा यायची, आता त्याच्यापेक्षा डबल मजा येते.
<laughs> आता मग मस्त मजा येते.
हा, फक्त एवढंच की तो माझ्या जवळ आहे.
हा
बाकी हा एरिया ना एवढी मजा यायची ना फिरायला, नवीन नवीन वस्तू दिसायच्या. आम्ही यायचो मंथली एक राऊंड असायचा आमचा.
घ्यायचो, हा असायचं आमचं मंथली राऊंड असायचं. आणि आता अजून आम्ही शॉपिंग तर काय नाही केलेली आहे, जस्ट फिरतोय फिरतोय फिरतोय. बघू पुढे काय घेतलं तर घेतलं, नाही तर नाही. चलो
Shrihan काय घ्यायला आला?
हे बघ काय घ्यायला आलाय.
ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट घ्यायला आला. अरे वा, पाहिजे तुला?
सोनूलाच घेतलंय, तुलाच तुलाच तुलाच.
चालून चालून
दमलोय, पूर्ण दमलोय. आणि फायनली आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय, सी एस टी ला पोहोचलोय. साडेसहा वाजलेत आणि खरेदी काय नाही, फक्त ड्रायफ्रुट्स घेतले <laughs> आणि आता मस्त घरी चाललोय. आणि आमचे साहेब कंटाळले.
हा बघा नाकात बोट घालायला लागला.
शी गंध गंध हसते बघा. ओ पेलवान, अरे बाबा, ओ पेलवान, छोटे पेलवान, ओ छोटे पेलवान.
काय करतो Shrihan? दे.
तर आम्ही आता मस्तपैकी घरी आलेलो आहोत. आठ वाजता आलो आम्ही घरी, मस्त मजा करत फिरलो.
साडेआठ ला आलो,
आठला स्टेशनला आलो. हा हा मस्त ऑटोने गेलेलो, ऑटोने आलो, गाडी नाही नेली छोटी पण.
साडेआठ ला घरी आलो
<laughs>
आणि इथून मस्त चालत आलो. घाम फुटला, पण ह्याला कंटिन्यू सहा तास घेऊन होतो मी.
दमला दमला.
इथून दोनला निघालो आणि साडेआठ ला आलो, म्हणजे थोडासा हिने घेतला असेल, बाकीचा एवढा टाइम माझ्याकडे होता.
म्हणजे त्याला माझ्याकडे नाहीच यायचं, नको, डायरेक्ट मान चिपकून राहतो डॅडाला.
तो माझ्याकडे माझ्याकडे जायचा. सो दमलो आता, पडलो, डोकं थोडस दुखतंय. उद्या उठायचंय लवकर आणि जायचंय.
<laughs> मग आता Shrihanला घेऊन कुठे कुठे जाणार आहेस train ने?
नाही नंतर, अजून काही नक्की नाही बाबा, एवढं लवकर नाही, नंतरच नंतर.
train ने <laughs> नंतर तर नंतर त्याला खूप अंतर.
मग काय,
पण मजा आली, राहतोय तो, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. त्याला फक्त भूक लागली की तो किरकिर करतोय. हा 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 आणि त्याला दिला खाऊ की मग राहतोय मस्त, हाक मारतो सगळ्यांना आणि कोणाला पण डायरेक्ट हात लावतो आणि ए ओरडून आवाज देतोय, ए
चल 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 चल. ए मोठी माणसं असतील ना तर ए दम देतो.
दम देतोय. आगाव नौटंकी बेबी आमच्या, ए नौटंकी बेबी, ए नौटंकी बेबी, आया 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 शायनल. सगळ्यांना बाय बाय कर, चाल सगळ्यांना बाय बाय कर. बोल मी जुगजुग गाडीमधून गेलेलो. ए सोनू बोल,
सो आज इथेच व्हिडिओ एंड करतो. Good night, sweet dream, शबाखेर, शुभरात्री, बाय बाय.
भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.